Good morning. आजचा दिवस खूप खास आहे. जोपर्यंत मी घरातलं झाडून आणि पुसून घेत नाही तोपर्यंत दिवसाची सुरुवात झाली असं वाटतच नाही. मम्मीही बाहेरलं झाडून घेत आहे. आज सूर्याचा उदय पण झाला आहे. आजची सुरुवात खूप स्पेशल आहे. सूर्यनारायणाची कृपा आणि मनाला शांती देणारी ही आजची सुरुवात आहे. आज आपल्या घरी सूर्यनारायणाची पूजा आहे. सूर्यदेव म्हणजे ऊर्जा, आरोग्य आणि नवीन सुरुवात. या भक्तिमय क्षणाने आजचा दिवस खूप खास बनला आहे. अशा सकाळी मन शांत होतं आणि आयुष्य सकारात्मक होतं. आजच्या दिवशी काहीतरी काम करावं असं म्हणतात. काम केल्याने आपलं सगळं काम चांगल्या प्रकारे होतं. मी एक पाट घेतले आहे, त्याच्यावरती सत्यनारायणाचे फोटो ठेवले आहे आणि त्याच्या पुढे तांदळाची रास घे केले आहे आणि त्याच्यावरती वटीचं सामान मांडून घेतले आहे. सुपारी, साखर, हळदीचं खोम, पे पेंड खजूर आणि खोबर मांडले आहे. इकडं मी छानपैकी सूर्य काढत आहे. एकी एकीकडे सूर्याची रास आणि एकीकडे चंद्राची रास असं मी काढून घेतले आहे. आमच्याकडे अशा प्रकारे पूजा केली करतात. मी तांब्यावरती स्वस्तिक काढले आहे आणि त्याच्यावरती पानं ठेवले आहे. देवालाही कुंकू लावून घेतले आहे. तांब्यामध्ये एक एक बंदा टाकले आहे आणि नागिनीचे पानं साईडला ठेवले आहे आणि त्याच्यावरती नारळ ठेवले आहे आणि सगळ्या प्रकारचे धाटं ठेवले आहे. इकडे मी फोटोला हार पण लावून घेतले आहे आणि त्याच्या पुढे फळे ते सगळं ठेवले आहे आणि देवाला फुलेही फु फुलेही लावून घेतले आहे. पिल्लूही मला पूजा करण्यासाठी मदत करत आहे. तिनेही देवापुढे छानपैकी फुलं ठेवली आहे. मी नंतर रांगोळी पण काढून घेतली आहे. या दिवशी खूप छान वाटतं, मन खूप प्रसन्न होतं.
मम्मी, हे ढीग एवढा का मोठा केली आहेस?
आजच्या दिवशी असं वाटतं. मी नंतर दिवा लावून घेतले आहे आणि एक किती छान फूल पण आलं आहे, ते देवाला लावून घेतले आहे. आजची सुरुवात खूप स्पेशल आहे. पिल्लूही तिला कुंकू लावून घेत आहे. नंतर मी अगरबत्तीने देवाची पूजा केली आहे. पिल्लूही तिला पण देवाची पूजा करायची आहे. नंतर मी देवाला पाणी व पिल्लूही छानपैकी देवाची आरती करण्यासाठी प्लेट घेऊन घेऊन बसली आहे. मी देवाची आरतून आरती करून घेतले. आजचा दिवस खूप सुखमय आणि खूप प्रसन्न करणारा आजचा दिवस आहे. असं म्हणतात की देवाची देवाचा उपवास केल्याने आणि आणि व्रत पकडल्याने आजचा दिवस खूप छान जातो. ही पूजा मनातून केली जा केली पाहिजे. नंतर आपल्याला जे पाहिजे ते भेटता भेटते. आपल्या नवऱ्याचं आयुष्य पण वाढतं, आयु दीर्घ आयुष्य होते. आमच्या इकडे अशा प्रकारे पूजा केली जाते. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.
तुम्ही कशा प्रकारे पूजा करता तेही मला सांगा. आमच्याकडे तर पहिल्यापासूनच अशा प्रकारे पूजा करतात. तुम्हीही मला नक्की कळवा कशा प्रकारे पूजा करतात तुमच्याकडे.